महा येना मी आज महापालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीचा अर्ज भरला. म- भारतीय जनता पार्टीला प्रभाग क्रमांक एक मध्ये तळागाळात पोहोचवण्याचं काम गेले दहा वर्ष मी केलेलं. छोटे छोटे गोष्टी असू देत, लहान लहान मुलांच्याकडून ते वयस्क वयोवृद्धांच्यापर्यंत मी भारत भारतीय जनता पार्टीचं कमळ पोहोचवलं. पण काही कारणास्तव भारतीय जनता पार्टीने माझ्यावर थोडासा अन्याय झाला, त्यामध्ये डावलण्यात आलं. तर अशा स्वरूपाचं मी काम करून सुद्धा मला तो डावललं गेलं. त्याच्या बाबतीतलं मी आज अ, अपक्ष आणि एक भारतीय जनता पार्टीचा अर्ज दाखल केलाय. त्या अर्जाच्या माध्यमातून मी दोन दिवस पूर्ण माझ्या प्रभागातील जनतेशी जोडणार आहो. आधीही जोडलो गेलो होतो आणि जोडून विचारणा करणार आहे की मी आपण आप- यापूर्वी आपली भूमिका काय राहणार आहे आणि या भूमिकेनंतर मी माझी अ, सगळ्यांच्या क- मतं आजमावून घेतल्यानंतर सग माझी भूमिका मी दोन दिवसात स्पष्ट करू. पण भारतीय जनता पार्टी ही तळागाळात प्रभागात हे पोहोचवण्याचं काम हे मी व माझ्या सहकार्यांनी केलं होतं, पण सर्वांच्यावरच का का कोणास ठाऊक, पण तो अन्याय झालाय. त्याच्यावरती आम्ही वरिष्ठांकडे आम्ही तो दाद मागणार आहोत.